एकीकडे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन पुढे जात असताना आपल्या समाजाच्या हितासाठी दुसऱ्या समाजाचे नुकसान करणं किंवा तशी भाषा वापरणं याचं कदापिही पुरोगामी विचारातील महाराष्ट्र समर्थन करणार नाही.
काय कशाही तुमची वेळ गेल्यावर
छत्रपती शिवाजी महाराज आणि maratha समाजाने अठरा पगड जातींना सोबत घेऊन जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्याच हिंदवी स्वराज्याच्या तेजोमय प्रकाशाचे साक्षीदार असलेल्या obc मधील तीनशे एकोणपन्नास जातींना टार्गेट करणं कितपत योग्य आहे?
या कार्यक्रमाच्या दरम्यानमध्ये दोन्ही बहीण भावांना ऑनलाईन थोडस बोलणं होतं. मी तुम्ही आम्ही पण मी मराठवाड्याला तो धनंजय केलेला नाही तो मराठ्यांनी केलेला सुद्धा नाही.
अगोदर माळी समाजाचे नेते chhaganbhujbal, ब्राह्मण समाजाचे नेते devendrafadnavis, लोकसभा निवडणुकीमध्ये वंजारी समाजाचे नेते dhananjaymunde, pankajamunde, तर परभणीमध्ये धनगर समाजाचे नेते महादेव जानकर यांना टार्गेट केले. यानंतर मनोज यातून नेमकं manojjarange पाटलांना नेमकं साध्य काय करायचं आहे हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. मित्रांनो, manojjarange पाटील यांचा विरोधातील सामाजिक प्रवास नेमका कसा चालला आहे, त्यांची अशीच भूमिका राहिली तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये सामाजिक परिस्थिती काय राहू शकते, जरांगे पाटलांच्या डोक्यात नेमकं चाललंय तरी काय, या सर्व बाबतीमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. कारण manojjarange पाटील obc नेत्यांना टार्गेट करत आहेत, नेमकं ते टार्गेट करण्याच्या पाठीमागचं कारण काय असू शकतंय याचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे हा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. समाजकारण आणि राजकारण यात फार मोठा फरक असतो. राजकारण करताना स्वतःचा स्वार्थ पाहिला जातो, तर समाजकारण करताना समाजाचा स्वार्थ पाहिला जातो. मात्र ज्यावेळी समाजकारणामध्ये राजकारण घुसतं त्यावेळी समाजाची हानी झाल्याशिवाय राहत नाही असंही म्हटलं जातं. मित्रांनो, manojjarange पाटील यांच्या रूपाने maratha समाजाला कणखर असा नेता मिळालेला आहे. संपूर्ण maratha आरक्षणाचं आंदोलन राज्यभर नव्हे तर देश पूर्ण देशामध्ये गाजलं, हे आपण सर्वांनी पाहिलंय. समाजाच्या मागण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं, सरकारला जन आंदोलनाच्या रेट्यापुढे झुकावं लागलं. इथपर्यंत सर्व काही ठीक होतं. मात्र लोकसभा निवडणुकीत manojjarange पाटील यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेमुळे कुठंतरी समाज वेगळ्या दिशेने जातो की काय अशी भीती निर्माण झाली. मित्रांनो, सर्व समाजाच्या बाबतीमध्ये बोलतोय मी, कारण जातीय तेढ इतकं मोठ्या प्रमाणात या दरम्यान पसरलं गेलंय की ते कमी व्हायचं नाव घेत नाही.
तर जरांगे पाटलांची भूमिका जी आहे त्या भूमिका बदलल्यात, कशा वारंवार बदल बदलत राहिल्यात हे आता पहा आपण पाहूया की अगोदर त्यांनी माळी समाजाचे नेते chhaganbhujbal यांच्यावर हल्लाबोल केला. ते बराचसा कालावधी चालला, त्या कालावधीमध्ये खूप संघर्ष पाहायला मिळाला दोघांमध्ये. त्यानंतर ब्राह्मण समाजाचं प्रतिनिधित्व करणारे आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना टार्गेट केलं, ते सुद्धा आपण सर्वांनी पाहिलं. आणि अलीकडच्या काळात लोकसभा निवडणुकीमध्ये वंजारी समाजाचे नेते dhananjaymunde आणि pankajamunde याबरोबरच धनगर समाजाचे एक नेते महादेव जानकर यांना परभणीमध्ये टार्गेट केलं. निवडणुकीच्या सुरुवातीच्या काळामध्ये जरांगे पाटील maratha समाजाला वारंवार एक असं घोषवाक्य वापरत होते किंवा सांगत होते की यांना असं पाडा की यांच्या पाच पिढ्या उठल्या नाही पाहिजे, असं नाव न घेता ते आव्हान करायचे समाजाला, maratha समाजाला. मात्र सरळ सरळ नाव जरी नाही घेतलं तरी त्यांचा इशारा हा बीडमध्ये pankajamunde आणि परभणीमध्ये महादेव जानकर यांच्याकडेच होता, हे जवळजवळ आता सिद्ध झालेलं आहे. निवडणूक दोन ते तीन दिवसावर आल्यानंतर जरांगे पाटलांनी उघड उघड obc उमेदवारांच्या विरोधामध्ये भूमिका घेतल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. वेगळ्या वेगळ्या भाषा कशा वापरल्या, समाजाला कसं त्यांनी आव्हान केलं हे सर्वांनी पाहिलेलं आहे मित्रांनो. त्यानुसार दोन समाजामध्ये दुफळी कशी झाली हे पण सर्वांनी पाहिलंय. पण नेमकं त्यांना यातून साध्य काय करायचंय हा मोठा प्रश्न आहे. obc मधील महत्त्वाचे घटक असलेल्या माळी, धनगर आणि वंजारी या समाजातील नेत्यांना आणि समाजाला ते टार्गेट करत टार टार्गेट करत असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन देशामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी कधीच हा कमी जातीचा किंवा हा मोठ्या जातीचा, हा छोट्या जातीचा, हा लहान जातीचा असा कधीही भेदभाव केलेला नव्हता. त्यामुळं आजही आणि जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव या पृथ्वी तलावर राहणार आहे, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. मग सध्या जरांगे पाटील जे करत आहेत त्यातून त्यांना नेमकं काय मिळवायचंय? एकीकडे obc मध्ये येण्यासाठी आंदोलन करायची, धडपड करायची आणि दुसरीकडं obc मधील घटक जातींवर जोरदार हल्लाबोल करायचा, नेत्यांना त्यांच्या टार्गेट करायचं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी भाषा वापरायची, यातून नेमकं साध्य तरी काय होणार आहे हा प्रश्न खऱ्या अर्थानं सर्वांनाच पडलाय.
असं जर राहिलं तर मित्रांनो, महाराष्ट्रामधील जाती व्यवस्था शाबूत राहतील की नाही, सुरक्षित राहतील का नाही? obc मधील छोट्या छोट्या जातींना आपण सुरक्षित आहोत अशी भावना त्यांच्या मनात होणार आहे की नाही? obc प्रमाणपत्र चालते, पण obc मधील घटक घटक जाती ज्या आहेत ह्या घटक जाती जातींवर टार्गेट करायचं नेमकं ते त्यांना चालत नाहीत की काय, असं सुद्धा कधी कधी वाटतंय जनतेला. असे अनेक प्रश्न सध्या obc मधील छोट्या मोठ्या जातीमधील लोक जाती जातीमधील लोकांना पडला आहे. devendrafadnavis यांना मोठ्या प्रमाणात टार्गेट केलं. maratha समाजातील काही लोकांनी तर दहा मिनिटात ब्राह्मण संपून टाकू अशा भाषा सोशल मीडियावर वापरल्या. devendrafadnavis यांना याच कारणामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच लोकसभा मतदारसंघात सभा घेता आल्या नाहीत. पक्षाला भीती होती की जर फडणवीसांनी सभा घेतल्या तर maratha समाज आणखी नाराज होईल, आणखी दुफळी माजेल. हे सर्व त्या दरम्यान झालं. भुजबळ आणि फडणवीस यांच्या विरोधातील भूमिका अचानक वळवून लोकसभा निवडणुकीत मित्रांनो pankajamunde आणि dhananjaymunde, महादेव जानकर यांच्यावर आणली विरोधातील भूमिका. निवडणुकीच्या सुरुवातीच्या काळात जरांगे पाटलांनी पूर्णतः टीका जोरात केल्या यांनी, पण नाव फक्त घेतलं नाही. यांना असं पाडा की यांच्या पाच पिढ्या उभ्या राहिल्या पाहिजेत हे त्यांच्या निवडणुकीतील घोषवाक्य असल्यासारखं होतं निवडणूक काळामधील. एकीकडे ते म्हणत होते की मी pankajamunde यांच्या विरोधात नाही आणि दुसरीकडे अप्रत्यक्षपणे त्यांच्या विरोधात ते भूमिका घेत होते. मित्रांनो, मतदान दोन ते तीन दिवसावर आले असताना manojjarange पाटलांनी उघडपणे pankajamunde यांच्या विरोधात भूमिका घेतली आणि जो समाजाला संदेश, maratha समाजाला जो संदेश द्यायचा आहे तो संदेश त्यांनी देऊन टाकला. एकंदरीत बीड लोकसभा निवडणुकीत maratha विरुद्ध वंजारी असा संघर्ष टोकाला गेला. सोशल मीडियावर तर पाहण्यासारख्या पोस्ट सुद्धा नव्हत्या, एवढ्या एवढ्या खालच्या थराला जाऊन pankajamunde यांच्या विरोधात पोस्ट केल्या होत्या. एका पोस्टवरून केज तालुक्यातील नांदूरघाटमध्ये मित्रांनो दंगल झाली, काही लोकांना अटक करण्यात आलं, तीन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले आणि आजही त्या ठिकाणी पूर्ण तणावपूर्ण शांतता आहे. तसंच प्रकार परभणी जिल्ह्यात सुद्धा होता मित्रांनो.
बीडमध्ये वंजारी होते तर परभणीमध्ये धनगर समाज maratha समाजाच्या टार्गेटवर होता. जरांगे पाटील हे श्री क्षेत्र नारायणगड देवस्थानच्या परिसरामध्ये जवळपास नऊशे एकर क्षेत्रावरती maratha समाजाचा महामेळावा घेणार होते. या महामेळाव्याच्या निमित्ताने त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या काळात बीड आणि परभणी मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांचं एकच घोषवाक्य होतं, ते कायम असायचं की यांना असं पाडा की यांच्या पाच पिढ्या उठल्या नाही पाहिजेत. या त्यांच्या वाक्या वक्तव्यावरून परभणी परभणीमध्ये जानकर आणि बीडमध्ये pankajamunde यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणामध्ये maratha समाजाचा रोष निर्माण झाला. maratha समाज मोठ्या प्रमाणात विरोधात गेला. मतदान झाल्यानंतर जरांगे पाटलांच्या याच वक्तव्याचा समाचार छत्रपती संभाजी महाराज यांनी घेतला. मित्रांनो, त्यांनी नाव न घेता manojjarange पाटील यांची कानउघडणी केली. maratha समाज हा अठरा पगड जातींना सोबत घेऊन चालणारा समाज आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जातींच्या माणसाला आपल्या जातीचा स्वाभिमान असतो, त्यामुळे त्यांना आपण अशा प्रकारे टार्गेट करणं बरोबर नाही. अशा शब्दामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी manojjarange पाटलांना खडेबोल सुनावले. शिवाय महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपणारा आहे, हे सर्व त्यांनी या ठिकाणी सांगितलं. मित्रांनो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन आपण पुढे जाणार आहोत, समाजामध्ये काम करणार आहोत, समाजासाठी काम करणार आहोत, त्यावेळी दुसऱ्या समाजाबद्दल द्वेष भावना व्यक्त करणं कधीही चुकीचंच ठरतं. त्याचं समर्थन मित्रांनो कोणीही करू शकत नाही. राज्यातील काही चांगल्या लोकांनी पुढे येऊन जे कोणी समाजात असं तेढ निर्माण करत आहेत किंवा तसं काम करणार आहेत किंवा करीत आहेत, मग त्यामध्ये manojjarange पाटील असो, मुंडे बहीण भाऊ असो, chhaganbhujbal असो, devendrafadnavis असो की शरद पवार असो, अशा लोकांना वेळीच समजावून सांगण्याची गरज आहे. मित्रांनो, आज आपण जर वेळीच सावध नाही झालो सगळेजण, तर भविष्यामध्ये महाराष्ट्राचं सामाजिक नुकसान जे होणार आहे त्या नुकसानीमुळं मित्रांनो आजच्या महाराष्ट्राला भविष्यातला महाराष्ट्र कधीच माफ करणार नाही, हे लक्षात घ्या अगोदर. त्यामुळे मित्रांनो, मग जरांगे पाटीलचे समर्थक असतील किंवा obc चे आपापल्या नेत्यांचे समर्थक असतील, प्रत्येकानं खऱ्या अर्थानं विचार केला पाहिजे की आपण नेमकं काय करत आहोत. समाजाच्या काही चुकीचं तर करत नाहीत ना, समाजामध्ये काही वाद निर्माण होईल असं तर वागत नाहीत ना. या सर्व गोष्टीचा आपण प्रत्येकानं अनुकरण केलं पाहिजे, विचार केला पाहिजे आणि चांगल्या गोष्टीचं अनुकरण आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओच्या बाबतीमध्ये किंवा ह्या विषयाच्या बाबतीमध्ये आपल्याला काही सुचवायचं असेल, काही वेगळं मत मांडायचं असेल तर मित्रांनो निश्चित कमेंट बॉक्समध्ये जाऊन मत मांडू शकता. फक्त एक काळजी घ्या की मत मांडत असताना कोणाचंही मन दुखावणार नाही अशा स्वरूपाचं आपलं मत मांडा. मत मांडलं पाहिजे पण कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या नाही पाहिजेत अशा स्वरूपाचं मत मांडा. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.